आता पंचवीस शहर पन्नास बातम्या या सगळ्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. मात्र बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं करणार आहोत आणि बातमी आहे ती म्हणजे राजधानी नवी दिल्लीमध्ये आगीचं सत्र सुरू आहे. पूर्व दिल्लीच्या पड पटपडगंज भागामध्ये आज पहाटे भीषण आगीमध्ये एकाचा मृत्यू झाला. आग इतकी भीषण होती की अग्निशमन दलाच्या पस्तीस गाड्या घटनास्थळी पाठवण्यात आल्या. तर ही आग विझवण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलेलं असून पटपडगंजमधल्या औद्योगिक पट्ट्यामध्ये एका प्रिंटिंग प्रेसला ही आग लागली होती. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्र्यांच्या पालकमंत्री म्हणून नियुक्त्या केलेल्या आहेत. आदित्य ठाकरे यांना मुंबई उपनगर जिल्ह्याची आणि अस्लम शेख यांना मुंबई शहराच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांच्याकडे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. पालकमंत्र्यांची यादी काल रात्री जाहीर झालेली आहे. आदित्य ठाकरेंची मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली असून अस्लम शेख यांच्याकडे मुंबई शहराची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि गडचिरोली अशा दोन जिल्ह्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. तर पुण्याला पुन्हा एकदा Ajit Pawar पालकमंत्री म्हणून लाभलेले आहेत. आघाडी सरकारच्या काळातही Ajit Pawar पुण्याचे पालकमंत्री होते. तर गेल्या सरकारमध्ये ही जबाबदारी आधी गिरीश बापट आणि नंतर चंद्रकांत पाटलांकडे होती. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांच्याकडे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आलेली असून दुसरीकडे कोल्हापूरची जबाबदारी बाळासाहेब थोरातांकडे सोपवण्यात आली आहे. तर विलासराव देशमुखांचे चिरंजीव अमित देशमुखांना लातूरची जबाबदारी देण्यात आलेली असून सध्या नाराज असलेल्या विजय वडेट्टीवार आता चंद्रपूरचे पालकमंत्री आहेत. तर ॲडव्होकेट यशोमती ठाकूरांकडे अमरावती जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे. बुधवारी संध्याकाळी राष्ट्रवादीच्या नवनियुक्त मंत्र्यांची शरद पवारांनी त्यांना धडे दिलेले असून आठवड्यातून किमान तीन दिवस मंत्रालयात बसलं पाहिजे, जनतेची कामं वेगानं झाली पाहिजेत आणि तीन पक्षांचं सरकार असल्यामुळे समन्वयानं काम झालं पाहिजे असं पवारांनी या मंत्र्यांना सांगितलंय. तर नागपूर जिल्हा परिषदेच्या निकालाचा कौल भाजपच्या विरोधात गेलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या मूळ गावात देखील भाजपला पराभवाला सामोरं जावं लागलंय. इथं Congress उमेदवारानं विजय मिळवला. नागपुरातील भाजपच्या पिछेहाटीला बावनकुळे फॅक्टरला जबाबदार धरलं जात असल्याची चर्चा आहे. तर नागपूर जिल्हा परिषदेमध्ये राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांचे चिरंजीव सलील देशमुख विजयी झाले असून मेटपांजरा सर्कलमधून ते विजयी झालेत आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून सलील देशमुख पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते. तर हे निकाल म्हणजे फडणवीसांचा पराभव असल्याचं अनिल देशमुख म्हणाले.
धुळे जिल्हा परिषदेमध्ये भाजपनं Congress ची सत्ता खेचलेली असून घवघवीत यश मिळाले, तर भाजपनं एकोणचाळीस जागा जिंकलेल्या आहेत. तर धुळ्यामध्ये भाजपच्या विजयानंतर जेसीबीच्या सहाय्यानं गुलाल उधळत भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. जनतेनं भाजपवर दाखवलेला विश्वास हा सार्थ ठरवण्यात येईल आणि जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये उत्कृष्ट काम करून दाखवलं जाईल, अशी प्रतिक्रिया भाजप नेते अमरीश पटेल यांनी दिली आहे. तर बुलढाणा जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये Mahavikas आघाडीला यश मिळाले. Congress च्या मनीषा पवार या अध्यक्षपदी असून उपाध्यक्षपदी शिवसेनेच्या कमल बुधवत यांची बिनविरोध निवड झाली आहे. प्रतिस्पर्धी भाजपकडून अध्यक्ष उपाध्यक्षपदासाठी दाखल करण्यात आलेले दोन्ही अर्ज मागे घेण्यात आल्यामुळे ही निवड बिनविरोध झाली आहे. तर पालघर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपला धक्का मिळालाय. गजांड गटामधून शिवसेनेचे माजी आमदार अमित घोडा यांच्या पत्नी अमिता घोडा यांनी तीन हजार तीनशे सत्तावीस मतांना त्या विजयी झाल्यात आणि भाजपच्या संध्या देशक यांचा पराभव झालाय. सर्वाधिक तेरा जागा राष्ट्रवादी Congress ला तर अकरा जागा शिवसेनेला मिळालेल्या आहेत, तर बहुजन विकास आघाडीला अवघ्या तीन जागा मिळाल्या. तणावाच्या वातावरणामध्ये यवतमाळ पंचायत समिती सभापती उपसभापती पदाची निवडणूक पार पडली आहे. यवतमाळ पंचायत समितीमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकलाय. सेनेच्या कांता संजय कांबळे सभापतीपदी विजयी असून उपसभापती Congress च्या उज्ज्वला राजेंद्र गावंडे यांचा विजय झालाय. यवतमाळ पंचायत समितीच्या सभापती निवडीवरून Mahavikas Aghadi आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच गदारोळ झालेला पाहायला मिळालाय. पंचायत समिती कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की झाली होती आणि यावेळेस पंचायत समिती सदस्य नंदा लडके यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं. तर भारतीय जनता पक्षातर्फे नागरिकत्व सुधारणा विधेयकाला पाठिंबा देण्यासाठी आणि जेएनयू मधील हिंसाचाराचा निषेध करण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळेस पक्षाचे नेते सुधीर मुनगंटीवार, गोपाळ शेट्टी, शायना एनसी यांच्यासह जुही चावला, दिल त्याचबरोबर दिलीप ताहिल यांच्यासह काही कलाकार मंडळी उपस्थित होते आणि दादरच्या स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक इथं हे आंदोलन करण्यात आलं. तर जेएनयू मधल्या हिंसाचाराविरोधात मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियावर झालेल्या शांततापूर्ण आंदोलनाची दखल खुद्द उच्च न्यायालयानं घेतली आहे. शांततेत आंदोलन करून आपल्या आवाजाची ताकद कशी वाढवायची याचे धडे तरुणाईकडून शिका अशा शब्दांमध्ये हायकोर्टानं गेटवेवरच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. शिवाजी पार्क हे खेळाचे की मनोरंजनात्मक मैदान याबाबत विकॉम ट्रस्टनं केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी दरम्यान खंडपीठानं तरुणांचं कौतुक केलंय. तर पुण्यात फर्ग्युसन कॉलेजनं परवानगी नाकारून देखील विद्यार्थ्यांनी अखेर मोर्चा काढला. कॉलेज शेजारची I D M R canteen ते फर्ग्युसन कॉलेज गेट असा हा मोबाईल फ्लॅश लाईट मोर्चा काढण्यात आला. तर Delhi येथील जेएनयू विद्या विश्वविद्यालयामध्ये एबीव्हीपीच्या सव्वीस कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली आणि याचा निषेध नोंदवत भंडाऱ्यामध्ये अभाविपच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. शहरामधील जे एम पटेल कॉलेजसमोर हे आंदोलन करण्यात आले.
तर इराकची राजधानी बगदादमध्ये क्षेपणास्त्र हल्ला करण्यात आलेला आहे. ग्रीन झोनमध्ये हे तो, दोन कत्युषा क्षेपणास्त्र डागण्यात आलेली आहेत. अमेरिकेच्या दूतावासापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर हा हल्ला झालाय आणि हल्ल्याची जबाबदारी अद्याप कोणीही स्वीकारलेली नाहीये. तर इराण आणि अमेरिकेमधील संबंध तणावपूर्ण झालेले असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या वादाचा ठपका इराणवर ठेवलाय. इराणच्या हल्ल्यामध्ये कोणत्याही अमेरिकन सैनिकाला हानी पोहोचलेली नाही. सोलेमानी अनेक दहशतवादी कृत्यांचा म्होरक्या होता आणि त्याला अमेरिकेनं वेळीच संपवलेलं आहे. तर अमेरिका इराणला अण्वस्त्र तयार करून देणार नाही आणि आर्थिक निर्बंध घालू असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. तर डिसेंबर महिन्यामध्ये मुंबई आणि परिसरामध्ये थंडी वाढलेली होती, मात्र त्यानंतर पुन्हा तापमानात वाढ झाली आणि आता मात्र मुंबईकरांना पुन्हा थंडी अनुभवायला मिळणार आहे. पुढच्या दोन दिवसांमध्ये मुंबईसह उत्तर महाराष्ट्रात तापमानात घट होऊन गारवा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर अंबरनाथ शहराला लागून असलेल्या डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागलेली होती आणि त्यामुळे परिसरामध्ये धुराचं साम्राज्य पसरलं. ही आग कशी लागली आणि ती मुद्दाम लावली गेली आहे का हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. मुंबईमध्ये हातचलाखीनं फसवणूक करणाऱ्या दोन आंतरराष्ट्रीय आरोपींना अंधेरी पोलिसांनी अटक केली. अंधेरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका व्यक्तीला दोन अनोळखी व्यक्तींनी परदेशी असल्याचं सांगत भारतीय नोटा दाखवायला सांगितल्या आणि त्या व्यक्तीला बोलण्यात गुंतवून त्याच्याकडून दहा हजार रुपये लंपास केले. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर गॅसनं भरलेला टँकर पलटी झाल्या. अपघातामुळे एका बाजूची वाहतूक पूर्णपणे खोळंबली होती आणि सावळेश्वर टोलनाक्याजवळ हा टँकर पलटी झालेला असून टँकरचा टायर फुटल्यामुळे दुभाजक फोडून हा टँकर रस्त्यावर पलटी झाला आणि या अपघातामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर परभणी शहरातून पोलीस दलानं भव्य असा पोलीस मार्च काढत मोठं शक्ती प्रदर्शन केलं. शहरातील शनिवार बाजारपासून सुरू झालेला हा मार्च मुख्य बाजारपेठेतून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला आणि यावेळेस पोलिसांनी आपल्या लावाजम्यासह शहरातून हा मार्च काढला. ई कॉमर्स कंपन्यांच्या आक्रमणामुळे देशभरातील रिटेल व्यवसायावर गंभीर परिणाम होत आहेत. याविरोधात दौंड मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सरकारनं स्थानिक पातळीवरील व्यापाराला उत्तेजन मिळेल यासाठी धोरण निश्चित करून त्या पद्धतीनंच एफ डी I संदर्भामध्ये नियमावली तयार करावी अशा मागण्या पत्राद्वारे करण्यात आल्या आहेत. तर जालन्यामध्ये कुंभेफळ येथील तलावाजवळ मित्राचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेलेल्या पाच जणांपैकी दोघांचा तलावात बुडून मृत्यू झाला. मंगळवारी दुपारी पाच युवक आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करण्यासाठी कुंभफळ येथील तलावाजवळ गेले होते आणि पोहताना पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे ते सर्व बुडाले आणि यातील तीन जणांना बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आले, तर त्यांना जालना येथील रुग्णालयात हलवण्यात आले. बीड जिल्ह्यामधील शासकीय कापूस खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची भर दिवसा लूट होत असल्याचा प्रकार समोर आला आणि कापूस फेडरेशननं संलग्न केलेल्या शासकीय कापूस खरेदी केंद्रावर कापूस खरेदी करताना एका क्विंटल कापसामध्ये सात किलोचा भुर्दंड शेतकऱ्यांच्या माथी मारत असल्याचं वास्तव समोर आलंय.
तर जेजुरी गडावर देवाच्या विवाह दिनानिमित्त देवाच्या मूर्तींना सजवण्यात आलेलं आहे. गाभाऱ्यामध्ये आणि शिवलिंगावर फुलांची सजावट करण्यात आलेली असून विवाह दिनानिमित्त जेजुरी गडावर भाविकांची गर्दी आहे आणि काही प्रासादिक शिखरी काठ्यांनी ही देवभेट घेतली आहे. बहुजन समाजाचं कुलदैवत असलेल्या खंडोबा देवाच्या नगरीमध्ये पौष पौर्णिमा यात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेनिमित्त मोठ्या प्रमाणात भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली आणि या ठिकाणी गाढवांचा बाजार भरणार आहे. मात्र या ठिकाणी बाजारात सुविधांचा अभाव असल्याचे चित्र दिसते. पी व्ही सिंधू आणि सायना नेहवाल यांनी मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीत मजल मारली असून बी साई प्रणित आणि किदंबी श्रीकांत यांना मात्र सलामीलाच पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय. जगज्जेती आणि सहाव्या मानांकित सिंधूने पहिल्या फेरीचा अडथळा अवघ्या पस्तीस मिनिटांमध्ये दूर केलाय. दीपिका पदुकोणच्या जेएनयू भेटीनंतर बॉयकॉट दीपिका असं सोशल मीडियावर ट्रेंड होत होतं. chhapaak चित्रपट प्रदर्शित होण्याआधीच हा चित्रपट पाहू नका असं आवाहन सुद्धा करण्यात आलं होतं. मात्र या ट्रोलिंगमुळे दीपिकाचे ट्विटरचे फॉलोअर्स वाढलेले दिसून येत आहेत आणि सोशल मीडियाचं विश्लेषण करणारी सोशल ब्लेड या कंपनीनं ही माहिती दिली असून जेएनयूच्या निदर्शनानंतर दीपिकाला ब्लॉक केलेल्या लोकांपेक्षा जास्त लोकांनी तिला फॉलो करण्यास सुरुवात केली आहे आणि सध्या तिचे दोन कोटी नव्वद लाख फॉलोअर्स आहेत.